तर सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर उद्या पाच मे रविवार तर ढगफुटी पाऊस पडणार आहे. तर यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत व कोणत्या जिल्ह्यात गारपीट व वादळी वारा पावसासह मुसळधार पाऊस इथं पडणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर राज्यामध्ये उद्यापासून जे काही पावसाला इथं सुरुवात होणार आहे. तर जास्तीत जे काही पाऊस आहे ते मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, त्याचप्रमाणे चंद्रपूर, नागपूर, त्यानंतर बीड, सोलापूर, मालेगाव, अकोला, गडचिरोली. त्याचप्रमाणे जे काही सर्व शेतकरी बांधवांसाठी इशारा देण्यात आलेला आहे व यामधून बरेच जिल्ह्यांमध्ये अलर्टसुद्धा इथे जाहीर केलेला आहे. पुणे, धुळे, जळगाव, कोल्हापूर, महाबळेश्वर, मालेगाव, नाशिक, निफाड, सांगली, सातारा, सोलापूर, त्यानंतर रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, परभणी, अकोला, अमरावती, बुलढाणा, त्यानंतर जे आहे चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ अशा जिल्ह्यांच्यामध्ये समावेश आहे. तर हवामानाबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर जे आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान आणि नमो शेतकरीचे जे काही लाभ आहे ते आता मिळणे सुरू झालेले आहेत. तर तुम्हाला जर चार हजार रुपये मिळवायचे असेल तर आजच नोंदणी करा. त्यानंतर पीक विमासुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकऱ्याबद्दल सर्व अपडेट्स आणि हवामानाबद्दल सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.